नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. या अगोदर आपण इंग्लिश विषयाच्या प्रश्नांचं विश्लेषण पाहिलेलं आहे. आज आपण मराठी पेपरचं विश्लेषण घेणार आहोत. उद्या आपला इंग्लिश विषयाचा व्हिडिओ येईल. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर या काव्यपंक्तीतील ढोर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर ढोर तुम्हाला देखील याचा मा माहीत असेल अर्थ की काय असतो, जनावर. पण गावाकड जे जनावर असतात त्यांना काय म्हणतो, ढोर असं म्हटलं जातं. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. पाला पाचोळा या शब्दाचा समास विचारलेला आहे. तर द्वंद्व समासाचा विचार केला तर द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात, त्याला आपण काय म्हणतो, द्वंद्व समास असे म्हणतो. म्हणजे ज्या सामासिक शब्दाचा विग्रह केल्यास दोन्ही पदे ही समान अर्थाची असतात त्याला आपण द्वंद्व समास असे म्हणतो. तर यामध्ये जे येणारे नामे असतात ते नामे किंवा विशेषणे असतात, दोन्ही पण नामे किंवा विशेषणे असतात, हे देखील लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला द्वंद्व समासाचे जर प्रकार विचारले तर प्रकार हे तीन पडतात, इतरेतर द्वंद्व समास, इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास. इतरेतरमध्ये विग्रह करताना आणि, व, अन, शिवाय या शब्दांचा वापर केला जातो. तर वैकल्पिकमध्ये किंवा, अथवा, वा आणि समाहारमध्ये विग्रह करत असताना त्याच अर्थाच्या इतर पदा पदांचाही समावेश केला जातो, त्याला समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. आता या ठिकाणी पाला पाचोळा हा शब्द आहे. पाला पाचोळा इतर टाकाऊ पदार्थ, म्हणजे फक्त पाला पाचोळाच असं नाही, त्यामध्ये इतर टाकाऊ पदार्थ देखील येतात. म्हणजे हे समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. उपप्रकाराचा जर विचार केला तर समाहार द्वंद्व समासाचे हे उदाहरण आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बुडत्याला काडीचा आधार, तर संकटकाळी थोडीशी मदत देखील मोलाची ठरते. घोर संकटाच्या वेळी दुसऱ्याचे थोडेसे सहाय्य सुद्धा मोलाचे वाटते, त्याला म्हणतात बुडत्याला काडीचा आधार. यानंतर पुढील प्रश्न आहे, भुरा हे आत्मकथन कोणी लिहिले आहे? आता हे जे नवीन प्रश्न तुम्हाला साहित्यावर विचारलेले आहेत ते एकतर लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला जर पुढे चलून हे जर पी वाय क्यू रिपीट झाले तर फायदा होईल. तर भुरा हे आत्मकथन कोणाचं आहे? शरद बाविस्कर यांचं आहे. पु ल देशपांडे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर बटाट्याची चाळ, गोळाबेरीज, असामी असामी, फसवणूक, अंमलदार, भाग्यवान, तुझं आहे तुझपाशी, सुंदर मी होणार, ती फुलराणी, व्यक्ती आणि वल्ली. आत्तापर्यंत सर्वात जास्त विचारण्यात आलेलं कोणतं आहे? व्यक्ती आणि वल्ली.
त्यानंतर अपूर्वाई, पूर्वरंग, नसती उठाठेव हे पु ल देशपांडे यांच्याबद्दल आहे. जर विश्राम बेडेकर यांच्याबद्दल विचार केला तर रणांगण, एक झाड दोन पक्षी, एक झाड दोन पक्षी हे लक्षात ठेवा. आता शरण कुमार लिंबाळे हे एक ऑप्शन आहे. यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अक्करमाशी, अक्करमाशी, उद्रेक, उपल्या, ओ, गावकुसाबाहेरील कथा, झुंड, दंगल, दलित आत्मकथा एक आकलन हे शरणकुमार लिंबाळे यांच्यावरचं साहित्य आहे यांनी लिहिलेलं. यानंतर पुढील प्रश्न, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. तिची कादंबरी लिहून झाली, क्रिया ही पूर्ण झालेली आहे, लिहून झाली, समापन कर्मणी प्रयोग, लिहून झाली, खेळून झाली, वाचून झाले अशा प्रकारचे जे असतात त्याला समापन कर्मणी प्रयोग असं म्हणायचं. यानंतर पुढील प्रश्न, खालील शब्दाचा अर्थ सांगा. चपराक, चपराकचा अर्थ काय असणार आहे? चापट असणार आहे. पांगिरा ही कादंबरी कोणी लिहिली? तर विश्वास पाटील यांनी पांगिरा ही कादंबरी लिहिलेली आहे. त्यानंतर ना स इनामदार हे ऑप्शन आहे. तर ना स इनामदार यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा इंद्रनील हा कथासंग्रह आहे. इनामदारी, घातचक्र ही त्यांची कादंबरी आहे. झुंज ही देखील त्यांची कादंबरी आहे. मंत्रा वेगळा कादंबरी आहे. झेप आहे. ना स इनामदार यांच्या या कादंबऱ्या आहेत. रणजित देसाई, शिवाजी सावंत यांच्याबद्दल तुम्हाला माहितीच असेल. रणजित देसाई यांच्याबद्दल राधेय यांनी लिहिलेल्या, त्यानंतर लक्षवेध, सर्वात गाजलेली श्रीमान योगी परीक्षेला वारंवार विचारण्यात आलेली, पावनखिंड ही एक, पावनखिंड आणि श्रीमान योगी रणजित देसाई यांच्याबद्दल लक्षात ठेवा. तर शिवाजी सावंत यांच्या छावा आणि मृत्युंजय या दोन कादंबऱ्या लक्षात ठेवा. छावा आणि मृत्युंजय यांच्यावर वारंवार प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, तोंड घशी पडणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. तर विश्वासाच्या ठिकाणी फसगत होणे म्हणजेच काय? तोंड घशी पडणे. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. वाद, वाद म्हणजेच काय? तंटा. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. छकुलीने भावलीस झोपवले, तर भावे प्रयोग आहे हा.
पितळ उघडे पडणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर जादूटोणा करणाऱ्या भोंदूबाबाचे विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकाने पितळ उघडे पाडले, हे याचा योग्य वाक्यात उपयोग आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखा. दर मजल, प्रत्येक मजलीला अव्ययीभाव समास. दर, बे हे जे उपसर्ग आहेत ते शब्दाला लागलेले असतात तेव्हा अव्ययीभाव हा समास होतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अनास्था चे विरुद्धार्थी काय येणार आहे? आस्था येणार आहे. यानंतर खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. प्रहार, प्रहारच्या विरुद्धार्थी काय योग्य अर्थ असं काय असणार आहे? घाव असा असणार आहे. खालील वाक्याचा प्रकार ओळखा. व्यायाम केला तर शरीर घाटदार होईल. तर या ठिकाणी जर हे आलं नाही सुरुवातीला, जर व्यायाम केला तर शरीर घाटदार होईल, म्हणजे हे कोणतं वाक्य आहे? संकेतार्थी वाक्य आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. औरस, औरसच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? अनौरस येणार आहे. खालील उद्गारवाचक वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. किती सुंदर आहे तिचे अक्षर, तिचे अक्षर खूप सुंदर आहे, हे योग्य विधानार्थी वाक्य होईल. यानंतर खालील होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. प्रार्थनेला हजर राहावे, तर प्रार्थनेला गैरहजर राहू नये हे योग्य विधान आहे. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. चिरंतन, चिरंतनच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? क्षणभंगूर. परत विचारलेला आहे की खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. निर्धार, निर्धारचा समानार्थी शब्द काय येणार आहे? निश्चय येणार आहे. फैलावर घेणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. दिलेल्या वेळेच्या मर्यादित काम पूर्ण केले नसल्यामुळे प्राचार्यांनी प्राध्यापकांना फैलावर घेतले, याचा योग्य विधानात उपयोग केलेला आहे. तुम्हाला आत्ताच सांगितलं की पु ल देशपांडे यांची व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक वारंवार विचारण्यात आलेलं आहे. परत या ठिकाणी आलेलं आहे की व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक कोणाचे आहे, तर ते आहे पु ल देशपांडे यांचे. बाकीचे जे आहेत त्यांच्याबद्दल आपण अगोदरच्या प्रश्नामध्ये माहिती घेतलेली आहे. यानंतर खालील शब्दाचा अर्थ सांगा. गर्द, गर्दचा अर्थ काय आहे? दाट.
खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बळी तो कानपिळी, बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो, हा याचा योग्य अर्थ आहे. आणि आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, फूल ना फुलाची पाकळी देणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर कृष्ण भेटीस जाणाऱ्या सुदाम्याने पोह्याची पुरचुंडी देऊन फूल ना फुलाची पाकळी दिली या वाक्यप्रचाराचा उपयोग आपण आपल्या व्यवहारिक जीवनामध्ये देखील वारंवार करतो की फूल ना फुलाची पाकळी द्या, म्हणजे थोडी ना थोडी काहीतरी मदत करा, असा वाक्प्रचाराचा उपयोग आपण दैनंदिन जीवनामध्ये करत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.